भगवान पांडुरंग मासुळी का धारण करतात त्यांच्या कानामध्ये मखर कुंडल का धारण करतात जेव्हा मी ह्या ग्रंथांचा अभ्यास करीत होतो मी युट्यूबवर बरं सर्च करतो पण मला काही काही गोष्टी खटाकल्या आणि मला त्या काही पथ्य वाटत नाही वैष्णव सिद्धांतानुसार त्याच्यावर अं तर जेव्हा मी अभ्यास केला आणि बरं सर्च केल्यानंतर मला पांडुरंगाच्या मासुळीबद्दल खूप अभ्यास काही मुद्दे भेटले भगवान पांडुरंग मासुळी का धारण केली तर भगवंताच्या चरण कमलावर एकोणीस प्रकारचे चिन्ह आहेत त्याच्यामध्ये एक चिन्ह आहे का बर मासुळी भगवंताने चरण धारण केलेली तर ते सुंदर आचार्य वर्णन करतात तर कधी तुम्ही पाहिलं असेल कोळा काय करतो जेव्हा असं लांब जाळ फेकतो काभर जाळ लांब फेकतो जे मासे लांब असते त्यांना त्या जाळ्यामध्ये ओढतात पण जो मासा त्या कोच्या चे चरणाजवळ राहतो पायाजवळ राहतो तो शेप मध्ये राहतो जो चरण कमलापासून दूर जातो त्या जाळीत अटकतो त्याच प्रकारे भगवंत इथे शिकवतात भक्त सांगतात की जो चरण कमलाजवळ राहतो तो या जगातून नका वाजतो आणि जो पांडुरंगापासून इंद्रिय भोगामध्ये हो जातो भगवंताच्या चे चरण कमलात भौतिक जगाची जी प्रकृती माया शक्तीच्या जाळ्यामध्ये पुनरपी जननाम पुनरपी मरणम जननी जे सैनमच्या जाळ्यामध्ये फटकते आणि त्याच्यामध्ये तो मत्स्यमार काय करतो त्याला घेऊन नाही का कसायकडे घेऊन जातो तसं हे भौतिक यम लोकात घेऊन जातात जे पांडुरंगाच्या जा चरणाजवळ राहतात पांडुरंग काय करतात त्या भक्ताला माश्यामध्ये तुम्ही जर कधी रस्त्यानं पाहिलं ना माश्या खाणारे लोक रुमाल लावतात कापड दुर्गंध म्हणून ते धूप लावतात मी आपल्या रस्त्याने जाताना बघतो त्या सिग्नल लाड्याच्या का बरं तर त्याच्यामध्ये दुर्गंध जरी असलं तरी लोक घेऊन जातात तसं भगवंत शिकवतात एखाद्या भक्तामध्ये दुर्गुण जरी असेल तरी त्या माश्याला मी शिकवतो तसं माझा भक्त काय करतो त्याच्यामध्ये दोष असेल दुर्गुण असेल त्याच्यामध्ये भक्ती नसेल तरी अशा भक्ताचा मी स्वीकार करतो का बरं स्वीकार करतो जशी माशी पाण्या वाचून नाही का तडफडे तसेच माझे भक्त माझे तडपतात तडपातात आणि अशा भक्ताला मी काय करतो धारण करतो म्हणून ती मासोळी करतात आणि तुकारा महाराज आहे का सुंदर अभंगामध्ये म्हणतात कि इथे ह्या अभंगामध्ये म्हणतात जीवा वेगळी मासोळी तैशी तुका म्हणे तळमळी किती तळमळ अवस्था असलेला भगवंताला आणि कांड कुंडल पशी का धारण करतात ते म्हणतात की जे श्रमण करतात आणि अशा श्रमण केलेला भक्तच माझ्याकडे राहून तो खांद्यावर बसू शकतो म्हणून ह्या अवस्थे आव, माझ केलेली आणि याचं सुंदर उदाहरण तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात की सुंदर ते ध्यान उभळे कर्कटावरी ठेवण्या तुळशी हरा गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मखर कुंडले त्रपती श्रमणी कंटी कौस्ती तुका म्हणे माझी हेची सर्व सुख पायीन श्रीमुख आवडीनं ह्या अभंगाचा जर चांगला अभ्यास केला ना पहिले नाही काय की असं भक्त काय करतो सुंदर ते ध्यान या जगामध्ये ध्यान करण्यासारख्या भारखर गोष्टी आहेत पण भक्त काय करतो सुंदर ते ध्यान कोणतं ध्यान उभे विठे वरी विठावर उभे कर्कटेवरी ठेवून या कंबरावर तुळशी हार गळा काशे पिन मग ते उभारून निसताय का तर तुळशी हार गळा काशे पितांबर त्याने पितांबर धारण पितांबर का धारण केलाय आचार्य खूप सुंदर वरून कर पिवळा पितांबरच का आणि रुक्मिणी राधाराणी निळी साडीच का घालतात तर रुक् भगवान पांडुरंग पितांबर यासाठी घालतात जेव्हा पितांबरकर पाहतात तेव्हा रुक्मिणीची राधाराणीची आणि आपल्या अंतरंगा आठवण आहे कारण की रुक्मिणीचा जो कलर आहे तो पितांबरासारखा वर्ण आहे राधाराणीचा वर्ण कसा आहे गौर वर्ण आहे म्हणून ते पितांबर धारण करतात राधाराने निळी साडी घाल आपल्यासारखी निळी नाही बरं ती आकाशी निळी नाही तर तुमच्या दुसरीच जायची हा ती निळी म्हणजे काय का बरं जेव्हा ती निळी साडीला पाहेन तेव्हा माझे कृष्ण आहेत ना श्यामवर आहेत काय चेतना आहे यांना म्हणतात भक्तीची परिपूर्ण अवस्था म्हणून ती पितांबर धारण करता नाही तुकाराम महाराज पुढे म्हणतात आवडे निरंतर ह्याची ध्यान आपलं आवडे निरंतर काय मोबाईलमध्ये दोन मिनटं झाले की मोबाईल चालतो टीव्ही आहे भौतिक गोष्टी वस्तू गोष्ट। अरे नाही भक्ती आवडी निरंतर हे तू का कुंडल आणि मकर कुंडल काय केले असं सौंदर्य धारण केल्यानंतर त्रपती श्रमणे ते चमकतात आणि तुका कंठी कौस्तुभ मिळणार तुक कंठामध्ये कौस्तुभ तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख सगळ्या जगातलं सुख म्हणतात ना आपण वस्तूमध्ये आणि व्यक्तीमध्ये सुख भेटू शकत नाही सुखाची खरी व्याख्या जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुकाराम महाराज इथं देतात तुका म्हणे माझे ह्याची सर्व काय पायीने श्रीमुख आवडीनं असं पांडुरंगाचं रूपाचं दर्शन घेतलं पाहिजे किती वेळा आपल्याला सुख पाहिलं बरेच लोक अभंग म्हणतात स्वर्ग सुखाचे आगर देवी भर तो पाहा विठ्ठल असं अभंग म्हणतात पण अभंग म्हटल्यानंतर वरती बाहेर जाऊन चहामध्ये सुख शोधतात तांब मध्ये सुख शोधतात वास्तविक सुख जर पाहिलं असेल जसं जयंडी झालेली व्यक्ती असतो ना तिला खडी साखर दिलं खायला त्याला कोडू लागते का बरं त्याची जीव खराब असते पण त्यासाठी मेडिसिन्स काय माहिती का उस, उसाचा रस खडीसाखर खात राहिला खात राहिला तर ती खडीसाखर एक दिवस त्याला गोड लागते उसाचा रस पण गोड लागतो त्याच प्रकारे भौतिक संसाराची एवढी काळजी झाली आपल्याला भगवंताची भक्ती भगवंताचं रूप आपल्याला आवडत नाही पण वारंवार ते तुम्ही घेत राहता ते करत राहता एक दिवस ती गोडी निर्माण होईल म्हणून तेव्हा आपण म म्हणू शकतो सुरमुख आवडीनं आणि तुकारे भ सदा माझा डोळा जोडो तुझ्या मुखी रुखमाईच्या पती सौर्य सदा माझा जोडो तुझ्या डोळा रुख्माईच्या पती भगवान पांडुरंग सुंदर करतात म्हणून यासाठी इथं भगवंत ही मासुळी धारण करतात आणि आणखीन एक कथा सांगतात की एक अं कोळी नावाचा एक होता तो रोज मासे पकडायचा चंद्रभागेमध्ये आणि एक दिवस त्याला असं वाटलं की भगवान पांडुरंगाला आपण काहीतरी अर्पण करूया आणि म्हणून दोन मासुळ्या घेऊन गेल्यानंतर तिथे जातात आणि गेल्यानंतर ते ब्राह्मणावर म्हणलं अरे छी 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 किती घाणे असं तस आणि काय करतो पाप होतोय असं जाईन तसं जाईन त्याला खूप छाव दिला आणि तू निराश होऊन वापस असताना भगवंत त्याला म्हणतात नाही या जगातली सगळी सृष्टी निर्माण केलेली आहे आणि माझ्या निर्माण केलेल्या सृष्टीचं काय तू प्रेमानं मला जे काय अर्पण करतोय त्याचा मी स्वीकार करतो म्हणून भगवंताच्या नजरेत बना इथं भगवंताच्या भगवंत तुमची भौतिक काय अवस्था हे बघत नाहीत तुम्ही कोण्या भावनेने येतात भगवंत ते बघतात माश्यामध्ये दुर्गंध आहे पण भगवंत तरी त्याचा स्वीकार करतात तसंच भगवंत आपल्याला मासोळीचे की त्या मासुळीला सुद्धा स्वीकार केलं आणि स्वीकार केल्यानंतर भगवंतांनी त्या दोन मासुळ्या का काय केल्या कायमस्वरूपे आपल्या कानामध्ये काय केलं धारण केलेले म्हणून याच्यात शिक्षा असे की भगवंताकडे जाण्यासाठी कोणती पात्रता गरज नाही एकच पात्रता लागते ती म्हणजे तळमळ ओढ लागण उत्कंठ लागते आणि ती माश्या जसं मासा पाण्यावर राहू शकत नाही तसंच भक्त पांढर आणि सगळ्यात महत्वाचा जो चरणकमला जो राहील तो वाचेल आणि जो चरणकमलापासून दूर जाईल तो जाळ्यामध्ये अटकणार म्हणून तिथे मासुळे त्यासाठी धारण करतात